आता पहिल्यांदा आपण आचमन केलं एकदा आणि चौथ्यांदा ब्राह्मणात पाणी सोडलं आणि प्रत्येक वेळेस एक एक विष्णूची नावं घेत होतो आपण.
हां. हो. बरोबर.
24 नावं घ्यायची आहेत, त्यापैकीतल्या 3 नावाला आचमन आणि चौथ्याला पाणी सोडणं आहे.
बरोबर.
प्रत्येक वेळेस आपल्याला शास्त्रांनी सांगितलं असं की शरीरशुद्धी झाली पाहिजे.
हं.
तर शरीरशुद्धी कशी होते? दररोज साबण लावतो आपण, ती बाह्य शुद्धी आहे.
हं. हं.
अंतरशुद्धी कशी होणार?
हं.
तर शास्त्रांनी असं सांगितलं की गायीपासून मिळणारे 5 पदार्थ एकत्र करा, म्हणजे गोमूत्र, शेण, दूध, दही आणि तूप, हे एकत्र करा आणि ते 3दा घ्या.
हं. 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 हं.
शरीर वाक मन शुद्ध्यर्थम, शरीर, वाणी आणि मन या 3 गोष्टी शुद्ध झाल्या पाहिजेत.
हं. वाक. हं.
त्यापैकीतलं शरीर दिसतं, वाणी ऐकायला येते आणि मन दिसत नाही.
हं. हं. नाही.
पण त्याच्या भावना इतक्या गंभीर असतात किंवा आतमध्ये सखोल असतात की त्या आपल्या बुद्धीवर आणि शरीरावर परिणाम करतात.
हं.
म्हणून ह्या तीनही गोष्टी शुद्ध असल्या पाहिजेत. म्हणून शास्त्रांनी असं सांगितलंय की अंतरशुद्धी करायची असेल तर तुम्हाला पंचगव्य घ्यायला हवं. म्हणून पुरुषांनी 3दा आणि बाईनी एकदा.
हं. हं.
बाईनी एकदा का? तर त्यांना दर वर्ष दर महिन्याला ते आतून शुद्ध होत आहेत.
बरोबर.
पुरुषाला आतमधनं शुद्ध व्हायला चान्स नाही, म्हणून आपण 3दा घ्यायचे.
हं, हं. हं.
या 3 हे घेऊन झाल्यानंतर आपण गायत्री मंत्राचा जप केला आणि मग हातात पवित्रक घातलं.
हं. हं.
पवित्रक हे ह्या कर्माचं अनुष्ठान म्हणून, म्हणजे आपल्याला एक अपॉइंटमेंट लेटर मिळतं, नियुक्तीपत्र मिळतं आपल्याला की ह्या कामाला तुम्ही नियुक्त झालेला आहात.
हं. हं. बरोबर.
तर त्या कामाला नियुक्ती तुमच्या गुरुजींनी तुम्हाला करून दिलेली आहे.
हं.
आपल्याला मंगल तिलक धारण केला आणि आपली कुलस्वामिनी, कुलदेवता, ग्रामदेवता, इथलं ग्रामदैवत, सद्गुरू, वास्तुपुरुष आणि जे लक्षात आहेत ते आणि जे लक्षात नाहीत ते, अशा सगळ्यांना मिळून आपण नारळविडा ठेवला, सगळ्यांना नमस्कार केला आणि त्यांना सांगितलं की आज मी फडके कुटुंबीय ऋतुराज नावाचा आज व्यक्ती आज तुम्हाला ह्या सगळ्या कार्याला इथे बोलवतोय, या कार्याला या, आम्हाला आशीर्वाद द्या आणि आमचं भलं करण्याचा प्रयत्न करा.
हं. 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 हं.
तुम्ही माझे आज लाड करायला या, असा त्याचा अर्थ झाला.
हं. बरोबर.
मग आपण सगळ्या उपस्थितांना नमस्कार केले आणि मग इथे बसून आपण संकल्प केला.
हं. बरोबर.
संकल्प संस्कृतमध्ये का?
हां.
तर देववाणी आहे ती, देवाला समजणारी वाणी म्हणून त्याला संस्कृत देववाणी म्हटलं जातं.
हां. हां.
आपण जी बोलतो ती सामान्य वाणी, म्हणून देवाला सांगणारा संकल्प त्याला मुक्या व्यक्तीचे पण भाव कळतात.
सामान्य वाणी. हं.
त्याला सांगायची गरज लागत नाही, कारण त्यांनीच बुद्धी दिलेली असते.
बरोबर.
पण तरी सुद्धा आपल्याला सांगायची गरज का लागते?
हं.
तर आपण ह्या गोष्टी करत आहोत याचा उल्लेख आणि उच्चार केला पाहिजे. मग गुरुजींनी काय केलं तर तिथी, वार, नक्षत्र, योग, करण या सगळ्या गोष्टींचा म्हणजे पंचांगाचा उल्लेख केला आणि मग तुम्ही संकल्प केला.
हं. हं. हं.
मम आत्मनः सकल शास्त्र श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थं
मम आत्मनः सकल शास्त्र श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थं.
ही वास्तू निर्माण करत असताना कोणी वाळू चोरून आणली आहे, विटा कशा आणल्या आहेत माहिती नाही, किती कर चुकवला आहे माहिती नाही, किती झाडं तोडली आहेत माहिती नाही, किती वारुळं मोडलीत माहिती नाही, किती काय केलं आहे आम्हाला काही माहीत नाही.
हं. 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 हं.
पण आम्ही काय केलं आहे तर पैसे देऊन ते दोष विकत घेतले.
हं.
मग त्या दोषाला आम्ही एन केन प्रकारेण आम्ही दोषी झालेलो आहोत.
हं.
मग त्याचा दोष जावा आणि ही वास्तू पहिल्यांदा शुद्ध होऊन मग आम्हाला ती राहण्यासाठी योग्य असावी, धनधान्याची वाढ व्हावी, आयुष्य आरोग्य वृद्धी व्हावी, आम्ही करत असलेला व्यवसाय, नोकरी, धंदा हे सगळं उत्तम असावं, आमचं कुटुंब वाढावं, वृद्धिंगत व्हावं, जे वृद्ध आहेत त्यांना आरोग्य मिळावं, जे नोकरीचे इच्छेत असतील, व्यवसायाचे इच्छेत असतील तसं त्यांना यश मिळावं, या घरात राहणाऱ्या लोकांचं भलं व्हावं, हा संकल्प करून आम्ही आज वास्तुशांत करत आहोत.
हं. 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 हं.
वास्तुशांत म्हणजे 100 लोकांना जेवू घातलं म्हणजे वास्तुशांत झाली असा त्याचा अर्थ होत
नाही.
नाही.
नाही. तर हा मूळ अर्थ आहे त्याचा, हे लोकांना आधी समजलं पाहिजे
हं.
बरोबर.
की तो वास्तू हा राक्षस आहे.
बरोबर.
बरोबर.
विष्णू शांत, गणपती शांत, देवी शांत असं ऐकलंय का कधी आपण?
नाही. हो.
नाही. आपण सामान्य लोक आहोत.
हो.
आपण पौरोहित्य करणारे जरी नसलो तरी आपल्याला हे माहिती आहे की विष्णू शांत नावाचा प्रयोग कुठेही अस्तित्वात नाही.
हं. प्रयत्न नाही. हो.
मग वास्तू शांत लिहिली आहे याचा अर्थ कुठेतरी उपद्रव आहे, कुठेतरी त्रास आहे.
हं. बरोबर. हं.
का? तर तो राक्षस आहे.
हं. हं.
परमेश्वराने युद्धामध्ये त्याला जिंकलेला आहे आणि जिंकल्यानंतर त्याला एक वरदान दिलं की तू तथास्तु म्हणायचं.
हं.
वास्तू पूर्ण पृथ्वीवर पालथा झोपलेला आहे, पाठीवर किंवा त्याच्या कुठल्या तरी अवयवावर आपलं घर आहे.
हं. हं.
मग तो खणताना त्याला दुःख झालं असेलच ना.
हं.
तुम्ही पहार मारलेली नाही, पण तुमच्या बिल्डरनी पहार मारली, पैसे देऊन आम्ही तो दोष विकत घेतला.
बरोबर. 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 बरोबर.
त्याच्याच पाठीवर किंवा त्याच्याच कुठल्या तरी अवयवावर आपलं घर आहे आणि त्याला झालेलं दुःख नाहीसं व्हावं आणि त्यांनी आम्हाला त्या दोषाचा त्रास देऊ नये.
हं, हं. हं.
आज तुम्हाला त्रास झाला, दुःख झालं, जखम झाली तर आपण चटकन वाईट शब्द तोंडून निघून जातो, कुठल्याही परिस्थितीत निघून जातो.
हं. हं, हं. हं, हं. हं.
तसा त्यांनी काढला असेल तर
हं.
बरोबर.
तो नको आणि त्याचा त्रास आम्हाला व्हायला नको म्हणून वास्तुशांत करायला सांगितली आहे.
हं.
बायकोला 5,000ची साडी घेतली आणि 6,000चं सोवळं नेसलं आणि 100 लोकांना जेवू घातलं म्हणजे वास्तुशांत झाली असा त्याचा अर्थ होत नाही.
हं. हं.
नाही.
हं.
हा स्पष्ट अर्थ त्याच्यात गुरुजींनी संकल्प सांगत असताना कान, डोकं आणि डोळे जर जागं ठेवलं तर सगळा संकल्प कळतो, आपण काय करतो आहोत आणि आपल्याला काय करायला हवंय, हा संकल्प झाला.
हं, हं, हं. हं. सगळं संपलं. कळतं. हं.
त्यानंतर कुठल्याही कार्याच्या आरंभी गणपती स्मरण किंवा पूजन करायचं असतं.
हं.
सुधवाय
तर इथे आपण गणपती पूजन केलं, त्याच्या आधी पृथ्वीची पूजा केली, कलश, शंख, घंटा, दीप हे सगळं झाल्यानंतर गणपतीचं पूजन केलं. मग जे दिसत आहेत ते दोन वरुण आहेत, एक चल वरुण, एक अचल वरुण. जो अचल वरुण आहे त्याला हलवायचं नाही आणि जो चल वरुण आहे त्याच्यावर आपण अक्षदा वाहिल्या.
कृता गोपाय.
आणि तो आपण नंतर असे हात ठेवले बघा. तेव्हा गुरुजी म्हणत होते की सुवर्णाचा कलश आणि सर्व नद्यांचं सार इंद्राकडे स्वर्गात आहे. आज माझ्याकडे तांब्याचा कलश आणि कल्याण नगरपालिकेचं पाणी आहे, ते मला गंगा नदीप्रमाणे लाभू देत अशी देवाला प्रार्थना केली. माझ्याकडे सोन्याचा कलश नाही, गंगा नदीचं सार नाही, पण जे आहे ते मला त्याप्रमाणे लाभो अशी देवाला प्रार्थना केली. केलेली कृती काय केली ही समजली पाहिजे, उगाचच कृत्या करत पुढे जायचं नाही. जरी आपल्याला डायरेक्टरनी सांगितलेलं असलं की हा डायलॉग असा म्हणायचा आहे, तरी कुठल्या वाक्यावर जोर द्यायचा हे ऍक्टर ठरवतो. उपेंद्र लिमये ग्रेट काय आहे डायलॉग डिलिव्हरी करता, कारण त्याला माहिती आहे की कुठल्या शब्दावर किती जोर द्यावा, शब्दाला वजन किती असावं हे काही ऍक्टरला बरोबर माहिती असतं. त्याप्रमाणे कुठे आपण कृती कशी केली आणि का केली हे कळलं पाहिजे.
बरोबर.
मग आपण तो कलश उचलला आणि तुमच्या सौभाग्यवतींच्या कपाळी लावला, तुमच्या कपाळी लावला. जे आपण पूजन केलं, गंध, फूल, अक्षदा, पैसे, दुर्वा, तुळस, बेल, पंचगव्य, पंचामृत, सप्तमृत्तिका, सर्व नद्यांचं सार असलेले सर्व तीर्थ असे आपण घालून ज्याचं पूजन केलं आहे ते आपण आपल्या कपाळी धारण करणार. कोणतीही गोष्ट शिरसा वंद्य असते ना आपल्याला, त्याप्रमाणे ते आपण शिरसाला लावून घेतलं, दोघांच्या कपाळाला तीनदा लावलं.
कपाळी लावून ठेवा. म्हणा गुरुजी. समोर बघा.
आणि नंतर मग आपण कधी इकडे पाणी सोडलं, कधी मध्ये पाणी सोडलं, कधी इकडे पाणी सोडलं. मध्ये पाणी सोडत असताना सौभाग्यवतीने हात लावला, इकडे आणि तिकडे पाणी सोडत असताना हातावर हात काढून घेतला. ताबडतोब डोक्यात प्रश्न आला पाहिजे असं का? तर पुण्यकर्म करत असताना पुरुषाला कायम सौभाग्यवती भागीदार आहेत. पापकर्म करायचे तर तुमचं तुम्ही बघा. शास्त्रामध्ये, उपनिषदांमध्ये एक वचन आहे ज्याचा मराठी अर्थ मी तुम्हाला सांगतो, संस्कृत अर्थ म्हणजे संस्कृत श्लोक नाही सांगत, अर्थ सांगतो. पुरुषांनी पुण्य केलं स्त्री भागीदार आहे, पुरुषांनी पाप केलं स्त्री भागीदार नाही. स्त्रीने पुण्य केलं पुरुष भागीदार नाही, स्त्रीने पाप केलं पुरुष भागीदार आहे.
आणि एवढं करून आणि ज्यावेळेस हाताला हात काढून घेतला, कारण पुण्यकर्माला आपल्याला काही गोष्टींची गरज असते. कशाची? ॲप्रिसिएशन, बरोबर ना? काही पुण्यकर्म केले, पण ते असं आहे नेमकं की पुण्यकर्म केलं त्याचं फल दिसत नाही, पण पापकर्म केलं तर त्याचं फल दिसतं.
बरोबर. हं. दिसतं.
सुगंध शोधावा लागतो, दुर्गंध शोधावा लागत नाही.
वाह!
याप्रमाणे सुगंध शोधायला अत्तराच्या बाटलीत कुपीत भरावा लागतो आम्हाला तो.
हं. हो.
दुर्गंध न विचार करता सुद्धा नाकात जातो.
नाकात जातो. हो.
त्याप्रमाणे पुण्यकर्म करावं लागतं, पापकर्म घडून जातं.
बरोबर, बरोबर.
त्याचं प्रायश्चित्त घ्यावं म्हणून असं पाणी सोडायला सांगितलं आहे. त्यानंतर त्या कलशातलं पाणी आपल्याला आपण काढून घेतलं.
सुंदरम.
की एवढं सगळं केलेलं आहे, तर त्याचा अभिषेक किंवा त्याचं पुण्यकर्म आम्हाला मिळावं म्हणून त्याचा पाणी तुमच्या अंगावर शिंपडलं. मग आपण इथे जे केलेलं आहे याला मातृका पूजन म्हणतात.
हं. हं.
हिंसा निवारणार्थम मातृका पूजनम. एवढी सुंदर सोपी आणि छोटी कारिका आहे की सकाळपासून आत्तापर्यंत किती श्वासावाटे जीव आतमध्ये गेले आणि उच्छ्वासावाटे किती मरून बाहेर पडले, इतका बारीक विचार त्यांनी त्यावेळेस केलेला आहे.
हं. हं. हं.
ज्यावेळेस आपण विचार करण्याच्या पलीकडे होतो त्यावेळेस त्यांनी तो विचार करून ठेवलेला आहे की एवढ्या बारीक गोष्टीला सुद्धा जे पापकर्माचं प्रायश्चित्त घ्यायची वेळ आली तर काय करावं, तर मग मातृका पूजन करा.
हं.
मातृका म्हणजे काय, तर आपल्याला माहीत असलेल्या आणि नसलेल्या आपल्या कुलस्वामिनीसह 27 देवता आहेत, शक्ती देवता.
हं.
पापकर्म हे दुःखात गणलं गेलं आहे. मग त्याचं प्रायश्चित्त कसं घ्यायचं, तर आपण आपल्या कुलस्वामिनीसह देवतांना सांगायचं की माझ्याकडनं जी आज चूक झाली आहे, आंब्याचा डहाळा तोडलाय, फुलं आणलेली आहेत, इंधन आणलेलं आहे, समिधा आणलेल्या आहेत, याच्यात पोरकिडा असू शकतो, काहीही होऊ शकतं, हे सगळं खराब होणार आहे, जळणार आहे, मरणार आहे, मरू शकणार आहे, तर त्याचं मला दोष लागू नये म्हणून मला सांभाळ आणि माझ्या सगळ्या चुका पोटात घाल असं देवाला प्रार्थना केली.
हं. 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 हं.
इथे अजून एक विधी असतो, त्याला नांदी श्राद्ध म्हणतात.
हं.
नांदी म्हणजे शुभ काली केलं जाणारं श्राद्ध.
हं. हं.
आपली आई वडील जिवंत आहेत, त्यामुळे आपल्याला नांदी श्राद्ध किंवा नांदी स्मरण करायला सांगितलंय.
हं. हं.
त्या बघितलं आपण नांदी स्मरण केलं.
हं.
इथे या पितरांची आवश्यकता का, हे महत्वाचं आहे.
हं.
देवाला विडा नारळ ठेवला, उपस्थितांना नमस्कार केले, गुरुजींना नमस्कार केले, पण जे पितर गेलेले आहेत त्या पितरांची सेवा अघटी म्हणजे काय म्हणायचं त्याला की कायम सातत्याने ती चालू राहिली पाहिजे.
हो. हं. हं. हं.
का चालू राहिली पाहिजे, तर वंशाची वृद्धी ही फक्त पितर करतात.
हं.
हं.
आपल्या वंशाची वृद्धी फक्त पितर करतात, देवता नाही.
हं.
तर ज्या पितरांच्या सेवेमुळे आपल्या वंशाची वृद्धी झाली आहे त्या संसाराला, त्या पिढीला सांभाळायचं काम देवता करतात.
हं. हं.
पण वंशाची वृद्धी जर करायची असेल तर तुम्हाला पितरांचीच सेवा करणं आवश्यक आहे.
बरोबर.
मग अशा वेळेस पितरांसाठी गंध, फूल, अक्षदा, पाणी, पैसे असं सगळं सोडायचं असतं. पण आपले आई वडील जिवंत आहेत, त्यामुळे आपण स्मरण करून हे नांदी श्राद्ध पूर्ण केलं.
हं, हं. हं.
मग आपण केलं ते आचार्य वर्ण.
हं.
आचार्य म्हणजे मुख्य, वर्ण म्हणजे अपॉइंटमेंट.
हं. हं.
त्यांची अपॉइंटमेंट केली कशा करता, तर उदक शांत करायची आहे, वास्तू शांत करायची आहे.
हं. हं.
याच्यातलं मला काहीही माहीत नाही.
हं.
You are the director and I am only actor.
हं. हं. <chuckles> तुम्ही म्हणाल तसं.
तुम्ही म्हणाल तसं, तुम्हाला कसं हवं त्याप्रमाणे मी मदत करीन, कार्य करीन, सहाय्य करीन.
हं.
पण ते असं म्हणाले की माझ्याकडे असिस्टंट डायरेक्टर आहे, माझ्याकडे फोटोग्राफर आहे, माझ्याकडे स्क्रिप्ट रायटर आहे, डायलॉग रायटर आहे, सगळं आहे माझ्याकडे.
हं. हं.
त्यांच्या साह्याने मी हे सगळं तुम्हाला पूर्ण करून देईन अशी त्यांनी हमी दिली.
आचार्य अनुद्विज ऋत्विजन्त्वाम्
इथे असलेल्या साहित्यानुसार, असलेल्या गुरुजींच्या साह्याने मी तुम्हाला हे काम करण्याचा प्रयत्न करीन अशी त्यांना तुम्हाला हमी दिली.
हं. हं. हं.
हमीपत्र असतं, बॉन्ड साईन केला.
हं. हो, हो.
त्यांच्याकडचं आणि तुमच्याकडचं, तुमच्या क्षेत्रामध्ये साधारण 90 दिवसांनी पेमेंट मिळतं, तसं त्यांच्याकडचं पुण्य ते तुम्हाला ताबडतोब आधी देणार
हं, हं. हं.
आणि मग पेमेंट ॲक्सेप्ट करणार.
हं.
व्यावहारिक भाग वेगळा, तुम्ही आधी केला असेल नसेल तो, पण हे महत्त्वाचं की आधी तुम्हाला ते देणार.
हं. बरोबर.
काय येणार, त्यांच्याकडे जे आहे ते आशीर्वाद आधी देणार आणि मग त्यांच्याकरता आपण जे काही ठरवलेलं मानधन असतं ते त्यांना द्यायचं असतं.
हं.
ही उदक शांत म्हणजे, उदक म्हणजे पाणी, पाण्याची शांत नव्हे, पाण्याने आपल्या घराची शुद्धी करणे.
हं.
बौधायन ऋषी यांनी लिहिलेली ही उदक शांत आहे.
हं.
त्यांनी लिहिलेली किंवा त्यांनी संकलित केलेली मंत्र एकत्र करून म्हटली जाणारी म्हणजे ती उदक शांत.
हं. हं. अच्छा.
ते सगळं पूजन ब्रह्म्याचं पाण्यात केलं जातं.
हं.
ब्रह्म्याचं मंदिर जगात तुम्हाला कुठेही दिसणार नाही.
हं, हं.
जिथे पुष्करला आहे ते पण बहुतांशी पाण्यात असतं.
हं. पाण्यात. अच्छा.
या उदकाने मंत्र अभिमंत्रित करून कलश घेऊन त्याचं स्थापना पूजन सगळं पाण्यात होणार, मंत्र म्हटले जाणार आणि मग ते शिंपडले जाईल, पाणी शिंपडलं जाईल आणि मग आशीर्वचन दिलं जाईल.
हं. हं.
इथे जे मांडणी केली आहे त्याला वास्तूचं मंडळ असं म्हणतात. त्याला सूत्रवेष्टन केलेलं तुम्हाला दिसतंय.
हं.
आपलं घर बैठं असतं तर बाहेरनं सूत्रवेष्टन करता आलं असतं, पण ते अशक्य आहे कारण आपली एकच बाजू आहे आणि आपण वर आहोत, त्यामुळे ते होणं अशक्य आहे, त्यामुळे ते इथे केलेलं आहे.
हं. हं. हं.
त्याला एक विशिष्ट प्रकारचा आकार आहे.
हं.
खाली पृथ्वी आणि त्याच्या कासवाच्या पाठीवरची पृथ्वी,
हं. अच्छा. हं.
त्याच्यावर तो वास्तू पालथा पडलेला, असं संपूर्ण त्याचं स्वरूप आहे.
हं. हं. हं.
इथे जे मांडलेले आहेत ते आदित्यादी नवग्रह आहेत. इकडे बघा, त्या प्रत्येकाला विशिष्ट आकार आणि एक रंग आहे.
हं.
प्रत्येकाला एक स्ट्रक्चर दिलेलं आहे.
हं.
यांना दिलेलं आहे, यांना दिलं आहे, मला आहे, तुम्हाला पण आहे.
हं.
त्याप्रमाणे त्यांनाही दिलेलं आहे.
हं.
त्यांचं आवाहन पूजन गुरुजी तुमच्यातर्फे करणार आहेत.
हं.
या दोघांचं पूजन झाल्यानंतर हवन होईल.
हं.
हवन का करायचं तर पाहुणा आला की या बसा, त्याप्रमाणे आवाहन.
हं. हं. हं.
हवन म्हणजे काय, त्यांना जे आवडतं त्यांना ते दिलं की ते खुश. आम्हाला त्यांची आवड माहिती आहे.
हं.
तूप, तीळ, भात, समिधा त्यांना आवडतं, त्याप्रमाणे त्यांना द्यायचं.
हं. हं. हं.
आम्ही कबूल करतो, त्याप्रमाणे त्यांना देतो.
प्रसादानौ स्वाहा.
आणि ते झाल्यानंतर बलिदान करतो. बलिदान म्हणजे काय, आपल्याला बलिदान म्हणजे असं बली वाटतं, पण बली म्हणजे असा की या देवता जसं चांगले आहेत तसं त्यांची क्रूर दृष्टी जर आपल्यावर पडली तर आपलं नुकसान होऊ शकतं.
हं.
ती क्रूर दृष्टी आपल्यावर पडू नये म्हणून केलेलं त्यांना दिलेला हवीर भाग म्हणजे बलिदान.
हं. हं. हं.
मग काय करायचं तर भाताचे मुटकुळे, काळे उडीद आणि पिठाचा दिवा असं याला बलिदान म्हणतात.
हं. हं.
काळे उडीद अख्खे तिथे वाहिले जातात.
हं.
ते का करायचं असतं तर त्यात जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते मांसाप्रमाणे फलं देणारे आहेत.
हं. अच्छा.
ते मांस नव्हे, पण मांसाची सगळी जी फलं आहेत ती यांच्यात पण आहेत.
हं. हं. अच्छा.
शाकाहारी पद्धतीत ह्याच्यात आहे, म्हणून काळे उडीद घालायचे अख्खे, त्याला बलिदान म्हणतात.
हं. हं. हं.
आणि सगळ्यात शेवटी होईल ती पूर्णाहुती.
हं. हं.
पूर्णाहुती म्हणजे सगळं हवन झाल्यानंतर तुमचा डायरेक्टर जेव्हा म्हणतो पॅकअप, म्हणजे त्याला असं वाटतं की आता सगळं पूर्ण झालेलं आहे साधारण, ते पॅकअप.
हं. हं.
त्यानंतर कोणतंही शूट होत नाही.
हं.
पॅकअप म्हणजे पॅकअप, भले सकाळी 7 वाजता का त्यांनी सांगेना.
हं. हं.
आमचं तसं नाही आहे, सगळं कर्म झाल्यानंतर शेवटी पूर्णाहुती आहे.
हं.
म्हणून ते झाल्यानंतर मग आशीर्वचन, म्हणजे तुम्हाला ह्या सगळ्या कर्माचं पुण्यफल जे काय तुमच्या गुरुजींनी अपेक्षित आहे ते तुमच्या पदरात आधी ते घालतील, त्याला आशीर्वचन होईल आणि मग कार्यक्रमाची सांगता होईल.
हं. हं.
आयुष्यमार्गावरी ताट धरा, ताट धरा.
आयुष्यमार्गावरे केतकेसरी हिरवल वर्षातला पादरो लाभो जीवन चांदणे मधुरसे सर्वदातले गोडसे लाभो ईश कृपा निरंतर कृपा हे आमची असे सेवा सर्व वादा शुभमल प्रियरे तो कर्मांगदेवता
हा. पादरो लाभो जीवन चांदणे मधुरसे शरदातले गोडसे लाभो ईश कृपा निरंतर तुम्हा. आरोग्य शुभमंगलम
बरोबर ना?
सुप्रसन्ना वरदा भवन्तु
वरदा.
ताट ठेवू ना?
वास्तुपुरुष देवताः सुप्रसन्ना वरदा भवन्तु इच्छकामना सिद्धिरस्तु.
ताटात घ्या, ताटात घ्या. वरदा भवन्तु.
अर्थपञ्चमी वरदाभ्यागादा दुवावद्विभ्यां पयो अग्नेयं सावसतां महते सौभगाय.
सौभगाया.
नाव घेते.
एक मिनिट थांबा.
बघा
हा.
दोघांनी मिळून पाहिलेलं एक स्वप्न, अखेर आज तो दिवस आला.
Don't be cry.
स्वतःचं हक्काचं घर घेऊन खूप आनंद झाला. तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद असेच असू दे पाठीशी. ऋतुराज रावांचं नाव घेते वास्तुशांतीच्या दिवशी.
वा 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 वा. तीन बार देतो आता फोर बार दुसरा फोर गुरुजी प्रसाद
हा, तेच.
देणार, देणार.
देणार.
त्यांचं नाव होऊन दे.
हा,
कुठल्याही कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून. प्रीतीचं नाव घ्यायला सुरुवात केली आहे 10 वर्षापासून.
चला गुरुजी पेढा.
या.
वास वास चला
आपल्याला काहीच माहिती नाहीये.
चला.